आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशी माहिती पाहणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला चुकूनही ह्या ज्या वस्तू आहेत त्या लक्ष्मीकारक वस्तू म्हटल्या गेलेल्या आहेत. ह्या ज्या वस्तू आहेत ह्या चुकूनही आपल्याला कोणाला द्यायच्या नाहीत. तर पहा, आपल्या घरातील ह्या ज्या वस्तू आहे आपण चुकूनही दुसऱ्या स्त्रियाला दिल्या वापरण्याकरिता तर आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मी राहत नाही आणि लक्ष्मी जी आहे ती आपल्यावर नाराज होत असते आणि माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते आणि अलक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये संकट येते, कर्ज भरपूर व्हायला लागते, घरामध्ये भरपूर कटकट निर्माण व्हायला लागते, भरपूर आपल्या समस्या ज्या आहेत त्या वाढतच जातात. म्हणून कितीही आग्रह केला तरीही ह्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला चुकूनही द्यायच्या नाहीत. हिंदू कालनिर्णयानुसार वैशाख शुक्ल तृतीया ही अक्षय तृतीया असते. म्हणून या दिवशी तर पहा, जी अक्षय तृतीया आहे ही 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हटला गेलेला आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी जो कोणी व्यक्ती माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी व्रत उपासना करत असतात त्यांच्या जीवनामध्ये अक्षय पुण्यप्राप्त त्यांना मिळत असते. अक्षय तृतीया हा जर दिवस अत्यंत शुभ मानला तरीही या दिवशी लग्नकार्य, त्याचबरोबर वाहन खरेदी करणे, घर खरेदी करणे, त्याचबरोबर एखाद्या घराची वास्तुशांती करणे यासाठी हा दिवस आहे हा अतिशय शुभ मानला जातो. तसेच या दिवशी काही दानधर्म करत असतो, ते दानधर्म केल्याने आपल्याला मोक्षाची प्राप्ती होत असते. म्हणून या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे किंवा काही उपाय करायचे आहेत. भविष्यपुराण, स्कंदपुराण, पद्मपुराण या ग्रंथ जे आहे या ग्रंथामध्ये अक्षय तृतीयाचं भरपूर महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणून या दिवशी आपण जे कर्म करत असतो त्याचं दुप्पट पटीने आपल्याला फळ मिळत असते. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी नरनारायण या दोन देवदेवतांनी या दिवशी पुनर्जन्म घेतलेला होता. या दिवशी कोणतीही व्यक्ती गंगा स्नान करते ते सर्व पापापासून मुक्तता त्यांना मिळत असते. याच दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर गंगेमाताचे अवतरण झाले होते. याची सुद्धा भरपूर आख्यायिका आहे. भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिरला असे सांगितले होते की या दिवशी तुम्ही जे दान करत आहात किंवा पुण्य प्राप्त करत आहात ते कधीही वाया जाणार नाही, त्याचे तुम्हाला पुण्य प्राप्त मिळत असते. म्हणून या तिथीला अक्षय तृतीया असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी काही पितरांच्या सेवा केल्या जातात, काही उपाय केले जातात. तसेच या दिवशी शेतीचे जे पालक आहे, पालक म्हणून बलराम यांची पूजा केली जाते.
तसेच हा जो दिवस आहे हा आपल्या पितरांसाठी, पूर्वजांसाठी ऋण फेडण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या पितरांना स्मरून या दिवशी पितरांची सेवा व उपाय केले जातात. मातीचे जे मडके आहेत त्याला आपण करा म्हणत असतो, त्यामध्ये पाणी भरून त्याची पूजा केली जाते. म्हणून एवढं महत्त्व अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांसाठी सेवा करणे याला अतिशय महत्त्व आहे. चला तर जाणून घेऊया वस्तू कोणत्या द्यायच्या आहेत. त्याआधी शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्वात प्रथम लवकर उठायचं आहे, तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि आपल्या दारामध्ये दोन्ही साईडला पितराला शांत करण्यासाठी पाणी टाकायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे. आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहे, खडे मीठ टाकायचे आहे आणि यांनी तुम्हाला आंघोळ सकाळी करायची आहे. तर या दिवशी वस्तू कोणत्या आहेत त्या दुसऱ्याला देणं अतिशय अशुभ मानले जाते. पण त्याआधी बघूयात की आपल्या घरामध्ये कोणत्या ज्या वस्तू आहेत त्या शुभ मानल्या जातात व आणल्यानंतर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहते. व त्याचबरोबर कोणत्या वस्तूचे दान केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त मिळत असते. तर पहा, दान कोणती वस्तू करू शकता. गहू असेल, तांदूळ असेल, तूप असेल, अशा वस्तू दान केल्याने तुम्हाला मोक्षाची प्राप्ती मिळत असते आणि तुमचे जे पित्र आहे ते तुमच्यावर शांत होत असतात व शुभ आशीर्वाद तुम्हाला देत असतात. व त्याचबरोबर चप्पल असेल, कपडे असेल किंवा बॅग असेल, तुम्ही अशा साध्या साध्या वस्तूसुद्धा तुम्ही दान करू शकता. व त्याच पद्धतीने या दिवशी ब्राह्मण भोजन घालावे आणि ब्राह्मणाला जेवूसुद्धा घालावे. त्या दिवशी सोने चांदी खरेदी करणे, नवीन शस्त्र खरेदी करणे, वस्त्र तुम्ही खरेदी करू शकता, चांदीची अंगठी खरेदी करू शकता. तर पहा, या दिवशी आपल्याला चुकूनही दुसऱ्या व्यक्तीला अशी वस्तू द्यायची नाही, ते म्हणजे पैसे. तर पहा, पैसे हे जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. पैशामुळे सर्व कामं होतात. जर आपण आपल्या घरातली लक्ष्मीजी दुसऱ्या घरामध्ये देत असतो अक्षय तृतीयेच्या दिवशी, तर त्यांच्या घरामध्ये भरपूर प्रमाणात जी पैसा आहे आपल्या घरातला जात असतो किंवा घरामध्ये हा पैसा टिकून राहत नाही. म्हणून तुम्ही चुकूनही अक्षय तृतीयेच्या दिवशी दुसऱ्याला पैसे देऊ नये. आपण जर लोखंडाच्या वस्तू इतर व्यक्तीला जर या दिवशी दिल्या तर आपल्याला शनिदोष लागू शकतो. हा दुसरे म्हणजे धने. तर पहा, चुकूनही या दिवशी तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला धने दिले किंवा एखाद्या व्यक्तीने जरी मागितले तरी ते तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी द्यायचे नाहीत, कारण धने जे आहे ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित करत असते. म्हणून कोणालाही तुम्हाला धने या दिवशी चुकूनही द्यायचे नाहीत. आणि दुसरी वस्तू आहे लवंग, वेलची. ही जी वस्तू आहे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे.
ह्या ज्या वस्तू आहेत त्या लक्ष्मीप्रिय म्हटल्या गेलेल्या आहेत. त्यामध्ये हळदी कुंकू आलेला आहे, बांगड्या आलेल्या आहेत किंवा तुमची साडी आलेली आहे किंवा शृंगाराच्या ज्या वस्तू असतात त्या चुकूनही तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीला अक्षय तृतीयेच्या दिवशी द्यायच्या नाहीत. जर आपण ह्या वस्तू दिल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी तर आपलं जे कर्ज आहे ते भरपूर प्रमाणात वाढते आणि माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होत असते. तर दुसरा आहे रुमाल. तर पहा, रुमालसुद्धा तुम्हाला एखाद्या व्यक्तीला विकत आणून द्यायचा नाही किंवा तुमच्या घरामधून रुमाल कोणाला वापरण्याकरिता द्यायचा नाही. तर पहा, शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की आपण रुमाल कोणत्याही व्यक्तीला जर आपला रुमाल असेल तो वापरण्याकरिता देत असतो तर आपल्या नात्यामध्ये हे संबंध जे आहे ते चांगले राहत नाही, आपल्या घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात. आपल्या घरातील जे नातं आहे ते घट्ट असेल तर यामध्ये दुरावा निर्माण होत असतो, म्हणून तुम्ही चुकूनही दुसऱ्या व्यक्तीला रुमाल हा देऊ नका. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सोने चांदी खरेदी करत असतो. कोणीही तुम्हाला सोन्या चांदीच्या वस्तू घालण्याकरिता एका दिवसासाठी जरीही मागितले तरीही तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी द्यायचे नाही. पद्धतीने आपण जे वापरत असतो कपडे ते सुद्धा तुम्हाला चुकूनही या दिवशी द्यायचे नाही. तर पहा, आपल्या अंगावरचे जे कपडे असतात ते चुकूनही दुसऱ्याला वापरण्याकरिता देऊ नये, कारण यामुळे आपल्याला वास्तुदोष लागत असतो. आणि दुसरी वस्तू आहे ते म्हणजे काळ्या रंगाचे कपडे. जर तुम्ही काळ्या रंगाचे कपडे वापरत असाल किंवा तुम्ही वापरत नसाल, ही जर काळ्या रंगाची जी वस्तू आहे ती दुसऱ्याला तुम्ही देत असाल तर चुकूनही या दिवशी देऊ नका, कारण काळा जो रंग आहे किंवा वस्त्र आहे हे पूजेमध्ये वापरले जात नाही किंवा कोणाला देणेसुद्धा शुभ मानले जात नाही. तर यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे झाडू. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा हा झाडू आहे. जर या दिवशी कोणीही तुम्हाला झाडू मागत असेल तर चुकूनही झाडण्याकरता झाडू देऊ नये. तर पहा, ह्या ज्या वस्तू आहे ह्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही तुम्हाला या वस्तू द्यायच्या नाहीत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.